उजाडू दे आज साकड हे माग हो.
राम राम मंडळी, नमस्कार, सुप्रभात. सकाळच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude Vlogsच्या एक नवीन यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना आपल्या चॅनलवरती ऑलरेडी कालचा ब्लॉग अपलोड झालेला आहे. तर आता आपण चाललोय मस्तपैकी डबे द्यायला मित्रांनो. तर आपली सकाळ झाली, तर आज उशीर झाला उठायला, मस्तपैकी मस्तपैकी छानपैकी उठायला उशीर झाला. त्या आताच कॉफी पिली, कॉफी पिली मस्तपैकी.
दादा नीट टाकते ते दे दादाला.
तर आपले आता साक्षी देवपूजा करते, दाखवतो तुम्हाला. तर आता आपण चाललोय डबे द्यायला, तर डबे देऊ. तर मित्रांनो आता आपण चाललोय डबे द्यायला, तर डबे घेतले,
जा चल लवकर.
तर डबे घेतलेले आहेत आपण फटाफट.
तर मित्रांनो आपण आता चाललोय पेट्रोल टाकायला. तर पेट्रोल टाकूया, कारण तर संपलं गाडीतलं पेट्रोल. तर कमीत कमी चार किलोमीटर पेट्रोल पंप लांब आहे आपल्या इथनं. तर पहिलं पेट्रोल पंप टाकून जाऊया. म्हणजे मोठा पेट्रोल पंप टाकायचा आहे आणि पेट्रोल पंप वर पेट्रोल जाऊन टाकूया. भविष्यात बघूया का. तर मित्रांनो सीएनजी ला खतरनाक गर्दी आहे, लांबच लांब लाईन लागलेली आहे, एकदम खतरनाक. एवढी सीएनजी ला गर्दी असते, दाखवतो तुम्हाला आता.
तर मित्रांनो आता आपल्याला जायचंय पावसात डबे द्यायला. तर पाऊस येतो एकदम खतरनाक वाला. तर बघू शकता तुम्ही माझ्या मागं पाऊस किती जोरात चाललाय, तर तुम्हाला आता दाखवतो. तर आज आहे पुण्यात रात्रीपासून पाऊस जोरात चालू झालेला आहे, पाणी साठा सुरुवात झालेली आहे. तर पाऊस एकदम खतरनाक चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही, जोरात चांगला चालू पाऊस झालेला आहे. तर आता आपल्याला पावसात डबे द्यायला जायचं मित्रांनो. तर हे आपण डबे घेतलेत. तर आता पाऊस जोरात चालू झालाय अजून एकदम खतरनाक.
तर मित्रांनो आपण खतरनाक पावसामध्ये डबे देतोय. तर पाऊस तर एकदम खतरनाक आहे.
तर आता चाललोय आपण मित्रांनो डबे द्यायला. तर आता पाऊस येतोय खतरनाक वाला पाऊस चालू आहे आज सकाळ रात्रीपासून, रात्री बारा वाजेपासून पाऊस चालू आहे. बारा तास झाले पाऊस येतोय. मस्त आहे आपलं पाऊस आहे, मोबाईल भिजू नाही म्हणून.
चला मस्त आहे की पावसात डबे देऊया. पेट्रोल टाकायचं आपल्याला पहिलं महत्वाचं.
तर आता आपले डबे भरून झालेले आहेत. तर आपण आता चाललेलो आहे मित्रांनो डबे द्यायला, डबे द्यायला, डबे द्यायला, डबे द्यायला, डबे द्यायला.
डबडेला डबडेला डबडेला.
तर तर मित्रांनो.
दादा टाकत नको जावा दादा, इथं सगळी बघत.
दे पहाट नवी आता.